हाय फ्रेंड्स, Niya's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वाटाणे आणि अंड्यांची एकदम टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं मी 4 उकडलेले अंडे घेतलेले आहेत आणि 1 वाटी वाटाणे घ्यायचे आहेत. आता आपण या अंड्यांचे असे 2 प्रकारे तुकडे करून घेऊयात. नंतर आपल्याला याच्यामधला जो पिवळा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आपण इथं पूर्ण अंड्यांमधला हा जो पिवळा भाग असतो हा काढून घेऊया. खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि लवकरसुद्धा होते, तर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. तर इथं मी पूर्ण अंड्यांमधला हा पिवळा भाग काढून घेतलेला आहे. आता आपण याचे 2 तुकडे करून घेऊयात. असे आपल्याला दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत पूर्ण अंड्यांचे. तर हे बघा, मी पूर्ण अंड्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथं मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा छान आपल्याला तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याला छान रंग आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता हे पण याच्यामध्ये छान आपण भाजून घेऊया. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि वाटाणे पण घालून घ्यायचे आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाने आपले वाटाणे आणि टमाटर छान शिजल्या जातं लवकर. आता हे झाकण ठेवून 2-3 मिनटं शिजून घ्यायचं आहे. बघा, आपले टमाटे पण छान शिजलेले आहेत आणि वाटाणे पण शिजले गेलेले आहेत. परत एकदा छान मिक्स करून घेऊया.
आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर इथं मी 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मसाले शिजण्यासाठी पाणी घालून घेऊया. एकदम थोडंसं पाणी घातलेलं आहे मी याच्यात. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून छान मसाले शिजवून घ्यायचे आहे. तर हे बघा, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अंडी घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये जो अंड्याचा आपण पिवळा भाग काढून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंसंच पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही आणखी जास्त पाणीसुद्धा घालू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, ही आपली अंडे आणि वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. खूप टेस्टी भाजी तयार होते आणि लवकरसुद्धा होते.